अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आज ना कुठली सेवा नाही आहे. <clears throat> आज तुम्हाला मी गुरुपौर्णिमेनिमित्त कालच आपल्या घरी महाराज विराजमान झाले. खरं तर हे तुम्हाला दाखवण्यासाठी आलेले आपल्याकडे पाहुणे आहे. मला बऱ्याच वेळा अशा कमेंट्स येतात की ताई, तू घेतलेली महाराजांची मूर्ती कुठून आहे किंवा कुठून ती मूर्ती घेतली आहे, याच्यामध्ये छोटी साईज आहे का? तर आज त्याच्या संदर्भातली माहिती आहे. तुम्हालाही महाराजांच्या मूर्त्या हव्या असेल तर तुम्ही संपर्क साधू शकता. सगळ्यात आधी तर महाराजांसाक्षी हा कुठलाही प्रमोशनल व्हिडिओ नाही आहे. काय होतं, कधी कधी महाराजांनी खूप काही दिलं आहे आणि आपण खूप महाराजांचे ऋणी आहोत आणि मी तर खूप देणं लागते महाराजांना खूप. तर असं वाटतं की लोकांनाही कमी किमतीमध्ये आणि मेन म्हणजे ज्या ओरिजिनल मूर्ती आहे ते मिळावं, हाच एक ह्या मागचा हेतू आहे. आणि खरं सांगायला म्हणू का तर ही एक प्रकारची सेवा आहे जी महाराज आमच्याकडनं करून घेतात. तर सगळ्यात आधी माझ्या घरातली महाराजांची मूर्ती तुम्हाला दाखवते. तर बऱ्याच वेळा कमेंट्स येतात, श्री गुरुदेव दत्त महाराज की जय, स्वामी समर्थ महाराज की जय. तर बऱ्याच वेळा अशा कमेंट्स येतात की ताई, तू घेतलेली महाराजांची मूर्ती ही केवढ्याची आहे, किती फुटाची आहे. बघा, आता मी जेव्हा ही मूर्ती घेतली होती, अगेन कुठलाही स्पॉन्सर व्हिडिओ नाही आहे, महाराजांना स्पॉन्सर करणारी आमची कुवत पण नाही आहे. तर आता ही जी मूर्ती आहे जी माझ्याकडे आहे, तर ही 1 फुटाची मूर्ती आहे. आता बऱ्याच वेळा असे प्रश्न येतात की ताई, 1 फुटाची मूर्ती देवघरात ठेवू शकतो का? बघा, 1 फुटाची मूर्ती खरं तर वास्तुशास्त्राप्रमाणे महाराजांची मूर्ती किंवा कुठल्याही देवाची मूर्ती ही 3 इंचापर्यंत असावी, 3 इंचच्या मोठी नसावी. का तर मोठी मूर्ती असल्यावर तुमच्याकडनं त्यांना अभिषेक करणं महत्त्वाचं आहे. आता अभिषेक घालणं म्हणजे काय, अगदी साध्या पद्धतीने रोज श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या पद्धतीने महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा असतो, जो मी रोज करते. आणि दर गुरुवारी हा माझा जी पंचोपचार पूजा असते, म्हणजे सगळे मंत्र स्तोत्र, मग ते श्री सुक्तम आहे, पुरुष सुक्तम आहे, ते त्याचा मी अभिषेक करते. पण रोज माझा 108 वेळा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा मंत्र जप असतो. आता ही मूर्ती आपल्याकडे येऊन ना 5 वर्ष झाली. किती? 5 वर्ष. या 5 वर्षात तुम्हाला असं कुठे जाणवलंय का?
की बघा ही का बुवा मूर्ती थोडीशी खंडित झाली आहे किंवा कलर गेला आहे, काहीही नाही. आता मला बघायला गेलं तर मला एकदम हौस आहे. मी महाराजांच्या मूर्तीवर जेव्हाही अभिषेक करत असते तेव्हा तो मी पाण्याचा करते, पंचामृताचा करते, कधी कधी हिना अत्तरचा अभिषेक होतो महाराजांवर, कधी कधी जे आपलं चंदन आहे त्याचा होतो, पंचामृत, मध, साखर अशा भिन्न भिन्न प्रकारच्या वस्तूंनी मी महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करत असते. पण कधीच 5 वर्षात मला कधी कुठला कलर गेला आहे, कुठलं काय गेलं आहे, कधीच जाणवलं नाही. याचं कारण सांगते, कारण ही जी मूर्ती आहे ही सोलापूरमध्ये बनवली जाते आणि त्यांची स्वतःची फॅक्टरी आहे. आता तिथले पत्ते मला खरंच माहिती नाही आहे. तर ही मूर्ती तिथे बनवली जाते. स्वप्नील दादा जो अखंड ही सेवा महाराज त्याच्याकडनं करून घेतात, त्याचं काही कौतुक मी करत नाही, पण अखंड सेवा महाराज त्याच्याकडनं करून घेतात. तर ही तो काय करतो मग, ही मूर्ती घेऊन जातो सोलापूर ते अक्कलकोट, अक्कलकोटच्या कुठेतरी स्टॉपवर गाडी लावणं आणि मूर्ती हातात असल्यामुळे अनवाणी चालणं, महाराजांच्या समाधी मठाला ही मूर्ती लावणं, वटवृक्षाच्या मंदिरात ही मूर्ती लावणं, त्यांचा स्पर्श होणं आणि नंतर ही तुम्हाला कुरिअर केली जाते. आता याच्या मागे खूप काही मिळावं असं अजिबात नाही आहे, कारण महाराजांनी खूप काही दिलं आहे. आमच्याकडनं ही निस्वार्थ सेवा होते आणि तुम्हाला जर इच्छा असेल तर गुरुपौर्णिमेपर्यंत तुम्हाला ही मूर्ती तुम्ही ऑर्डर करू शकता. आता ही एक मूर्ती झाली जी 1 फुटाची आहे. दुसरी आणि अतिशय सुंदर मूर्ती, म्हणजे मला दाखवला एवढा आनंद होतो ना, बघा बरं, खरंच बघा, हे काय वाटतंय तुम्हाला? महाराज तुमच्याकडे बघून हसताय ना, बघा तुम्ही, अतिशय सुंदर ही महाराजांची मूर्ती जी 6 इंचची आहे. होय, 6 इंचची. माझ्या बऱ्याच वेळा फोटोमध्ये तुम्ही ही मूर्ती बघता, म्हणजे जेव्हा मी महाराजांचे संदेश तुमच्यापर्यंत पोहोचवत असते, जेव्हा म्हणजे महाराजांची इच्छा होती किंवा महाराज कुठे कुठे त्यांनी भ्रमंती केली होती, तर त्यांनाच परत भ्रमंती घडवायचं काम स्वप्नील दादा करतो आहे. जे मागे तो काशीला घेऊन गेला, प्रयागराजला सुद्धा जेव्हा कुंभमेळा झाला तेव्हा ही मूर्ती, म्हणजे ह्याच मधली मूर्ती 6 इंचची ती प्रयागराजला सुद्धा गेली. त्याच्याबरोबर केदारनाथला सुद्धा महाराज जाऊन आले. म्हणजे महाराज तर चराचरामध्ये वास करत असतात, पण एक स्वामी भक्त म्हणून आपलं पण वाटतं की नाही महाराजांना ती भ्रमंती करावी, जिथून महाराजांचं सुरुवात झाली होती. गिरनारला सुद्धा महाराज जाऊन आले. म्हणजे ही मूर्ती सांगते मी, स्वप्नील दादा हे सगळं कार्य करत आहे. तर ही सुद्धा एक 6 इंचची मूर्ती आहे जी प्रचंड सुंदर आहे. म्हणजे काल जेव्हा या मूर्ती आल्या ना, बाप रे, म्हणजे माझा आनंद गगनात मावत नव्हता. मला असं झालं होतं ना की सगळ्या मूर्त्या मी ठेवून घेऊ का काय. बघा आता ह्या मूर्ती ना मी तुमच्यासाठी आणल्या आहे <coughs> तुम्हाला दाखवण्यासाठी, कारण ऑलरेडी माझ्याकडे ह्या मूर्ती आहे. मला एक सांगायचं आहे, जे कोणी नाशिकचे सबस्क्रायबर असतील, तुम्हाला जर ह्या मूर्ती, अगदी माझ्याकडे ह्या तीनच मूर्ती आहे, कारण ह्या मी परत रिटर्न पाठवणार आहे. किंवा दादा मला बोलला की ताई तू जेव्हाही अक्कलकोटला येशील तेव्हा तू घेऊन ये. तर आता महाराजांची इच्छा, ते कधी बोलवतील, पण जे कोणी नाशिकचे सबस्क्रायबर असतील ज्यांना ह्या तीनपैकी एक कुठली पण मूर्ती घ्यायची इच्छा असेल तर त्यांनी मला मेल करा किंवा मला मेसेज करा, मी तुम्हाला पत्ता देईल किंवा मी तुम्हाला स्वतः द्यायला येईल तुमची इच्छा असेल तर. आणि आता ही आहे जी 4 इंचची मूर्ती आहे, या पद्धतीने महाराजांची 4 इंचची मूर्ती आहे. बघा ही 6 इंचची होती, दिसते, ही 4 इंचची आहे. आता मला दोनच हात असल्यामुळे मी तुम्हाला दोनच दाखवू शकते, कारण तिसरी अजून एक मूर्ती आहे. आणि ही मूर्ती कधीही याचा कलर जात नाही, कारण गेला तर मी इथेच बसलेली आहे, गेले 5 वर्ष झाले मी ती मूर्ती वापरते, तर मला कधीही काही वाटलं नाही. आणि ही 3 इंचची आहे जी सिंहासनासहित तुम्हाला मिळत आहे. आता बघा जेव्हा तुम्ही 6 इंचची मूर्ती घेणार तेव्हा तुम्हाला हे सिंहासन मिळणार, जे थोडंसं ना स्पंज आहे त्याला कापडी. जेव्हा 4 इंचची घेणार तेव्हा ही मिळणार आणि जेव्हा 3 इंचची घेणार तेव्हा ही सिंहासनासहित तुम्हाला मिळणार आहे. तर अतिशय सुंदर ह्या मूर्ती आहे. बघा तुमची इच्छा असेल तर तुम्ही खरेदी करू शकता. ही फक्त महाराज आमच्याकडनं सेवा करून घेता, करता करविता ते आहे, आपण कोणी नाही. पण बऱ्याच वेळा अजूनही मला कमेंट्स येतात की ताई तू मूर्ती कुठून घेतली, तर मी तुम्हाला स्वप्नील दादाचा नंबर फ्लॅश इथे होते. आणि जर तुम्हाला खोटं वाटत असेल तर तुम्ही जर मूर्ती ऑर्डर केली त्याला व्हिडिओ कॉल करा, तो तुम्हाला नक्कीच दाखवेल की ताई बघा मी समाधी मठात आहे, महाराजांची मूर्ती समाधी मठावर ठेवली जाते आणि नंतर ती तुमच्या घरी येते. हे कार्य आहे महाराज करून घेता, आपण कोणीही नाही. जर तुम्हाला ह्या मूर्त्या गुरुपौर्णिमेपर्यंत हव्या असेल तर तुम्ही नक्कीच ऑर्डर करू शकता. अगेन सांगते, तुम्हाला माझ्यावर विश्वास आहे, हा कुठलाच प्रमोशन व्हिडिओ नाही आहे, हे फक्त तुमच्यापर्यंत यावं ह्या मूर्ती हाच एक हेतू आहे, बाकी दुसरं काही. तर ह्या पद्धतीने आहे बघा, जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही <clears throat> order करू शकता. आता ना दुसरी मला भीती वाटते 3 मूर्ती हातात घ्यायला, तुमची इच्छा असेल तर तुम्ही ऑर्डर करू शकता. बघा चला मी तुम्हाला परत एकदा हा सगळं दाखवते, किंवा तुम्ही आधी पण पाहिलं असेल. चला तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि ती महाराजांनी आमच्याकडनं खूप जास्त करून घ्यावी हीच प्रार्थना व्यक्त करते. आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.
स्वामी भक्त हो, त्याच्याकडे श्री शंकर महाराजांच्या मूर्तीसुद्धा अवेलेबल आहे. ज्यांना कोणाला हवा असेल संपर्क साधावा. श्री स्वामी समर्थ.